लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील निफाड हा तालुका राजकीयदृष्ट्या देखील सजग आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते शरद पवार याच मतदारसंघात निवडणुकीच्या रणाला प्रारंभ होत असल्याची तुतारी फुंकणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने नाशिक जिल्हा अत्यंत महत्त्वाचा असून निफाड तालुका हा शरद पवार यांना मानणारा आहे. कृषीच्या प्रयोगानं शरद पवार यांनी नेहमीच पाठबळ दिलं. त्यातच सध्या तर कांदा निर्यात बंदीचा विषय गाजतोय. निफाड तालुक्यातील लासलगाव ही आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ मानली जाते. या ठिकाणी राजकारण तापलं आहे. त्यातच शेतमालाला भाव, अवकाळीमुळे नुकसान असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत असताना शरद पवार यांनी अचूकपणे निफाडचीच निवड जाहीर सभेसाठी केलेली आहे. पवार हे शेतकरी मेळावा घेणार असले तरी खऱ्या अर्थानं ते निवडणूक रणांगणावर तुतारी फुंकणार आहेत. निफाड किंवा लासलगाव यापैकी एका जागेची निवड करण्यात येत असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते गोकुळ पिंगळे यांनी दिली आहे. तेरा मार्च रोजी Mumbai हून सकाळी दहा वाजता शरद पवार हे नाशिककडे निघतील. सकाळी पावणे अकरा वाजता ते नाशिकला पोहोचतील. त्यानंतर एमराल्ड पार्क या ठिकाणी ते मान्यवरांच्या भेटीगाठी घेतील. त्यानंतर दुपारी दोन वाजता ते निफाडकडे रवाना होणार असून दुपारी तीन वाजता त्यांची निफाडला सभा होईल. दरम्यान शरद पवार यांच्या निवडणुकांमधील सभेत अन्य पक्षांचे काही नेते राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती शहराध्यक्ष गजानन शेलार यांनी दिली आहे. शरद पवार हे नाशिकमध्ये तेरा तारखेला दाखल होणार असून येथे केवळ भेटीगाठी असतील, त्यांची सभा म्हणजेच शेतकरी मेळावा निफाड येथेच होणार असल्याचं पवार यांनी सांगितलं आहे. अझर कादरी, nashik news, Niphad.